राहिला आला आता हा येस नमस्कार नमस्कार एक सेकंड माझा माझा पेपर तुमच्याकडे आहे ऍक्च्युली ते बायको घेऊन गेले एक सेकंड कुठला पेपर कुठला पेपर आमच्याकडे स्वतःचा पेपर येतो नाही नाही तो जे बातम्या वगैरे येतात त्या नाही हा मग अहो तो फेफर फेफर परीक्षेचा पेपर माझ्या परीक्षेचा परीक्षेचा पेपर हा माझ्या दहावीचा परीक्षेचा पेपर तुमच्याकडे आहे कुठला दहावीचा चेक करायला आले तुमच्याकडे तू काय बोलतोस तुला कळतंय का माहिती माहितीये मला फेफर आहे ना फेफ, तो बोरुलीच्या शाळेमध्ये गेला तिथून तीन दिवसाने टेम्पोन येत तो तुमच्या शाळेमध्ये आला आणि मग तुमच्या शाळेमध्ये तो सगळ्या शिक्षकांमध्ये चेक करण्यासाठी वाचला तो फेफर म्हणतोय मी फेफर दहावीचा कसं आहे मराठीचे फेफर तपासणारे पाच शिक्षक आहेत अहो मग आधीच्या चार शिक्षकांकडे जाऊन आलोय मी तू चार शिक्षकांच्या घरी जाऊन आलास हा मग काय आहे तो फेफर आहे ना माझा दहावीचा तुमच्याकडे आलाय म्हणून मी आलोय तुमच्याकडे म्हणजे काय आहे माहितीये माझा फेफर आहे ना तो तुम्हाला असा पटकन शोधून सापडणार नाही तुला कळलं ना हा का चल काय आहे त्याच्यावर नाव लिहिलेलं नाही ना तो त्याच्यावरती बार आहे डान्स बार हा तू फेफरवरती वरती असतो ना डान्स बार डान्स <laughs> बार अरे बारकोड म्हणतात त्याला डान्सबार काय बोलतो मोठा माणूस <दांस> बारकोड डान्स बार म्हणतोस असतो <laughs> हा ते अजून मी बारकोड आहे ना बारकोड एवढा आहे ना बारकोड असा एवढा मला काय माहित नाही मला काय कळलं का नाही म्हणून मी पटकन बोलून गेलो मग तुला कळलं ना तू जात असेल नाही नाही पण मी आयडिया केलेली आहे काय फेफर लिहिताना मी आयडिया केलेली आहे माझ्या फेफरवरती मी लिहून ठेवलेला आहे हगडबंब भाबा की जय हगडबंब म ते हगडबंब नाही आणि बाबा हे फार मोठे शास्त्रज्ञ होते त्यांना लाज आणणारे तुझे कुठले तरी बाबा असतील कळलं आमच्या फॅमिलीचे बाबा आहेत ते हगडबंब बाबा काय त्याचं काय त्यांचं मी असं नाव लिहून ठेवलेलं आहे आणि त्याच्या पुढे आहे ना हलत कुंकू पण लावलेला होतं अच्छा तुम्ही फेफर शोधा मिळेल अरे असं नाही करता येत बाबा तू निघून निघून मला पास व्हायचं तू पेपर म्हटला मी सब एक एक काय करतोय तो थांबा काय नाही करत काय तू नीक ना बाबा काय कर वेळ करू नकोस काय करतोय तू हे पाचशे बारा रुपये चिल्लर हे <laughs> कशा करता येतोय तुम्हाला व्यवहारात आपण एकदम पक्का येईल एकदम घेऊन टाकू इथे कोणाशी बोलतोय तू भिंतीशी बोलतोय का माझ्याशी बोलला काहीतरी बोलतोय तू बेटा का काय चाललंय आणि हे काय कशा करता येतो कर <laughs> तू ना, ना, काई, काई? काई? हे काय खिडकीत ना फलीकडची माणसं आहेत ना अरे नालाय काय शेजाराना काम बघत असतात अहो पाचशे बारा रुपये माझ्या लहान भावाची फिगी बँक फोडली मी तुमच्यासाठी काय मला लाज देतोस तू लाज नाही बेशरम मला लाज देतो नाही सर नाही सर सर मला फास्ट व्हायचंय या वर्षी फास्ट नाही ते फास्ट फास्ट नाही जमत मला पण सर सर मला मला या वर्षी काही करून फास्ट व्हायचंय सर मी कुलवंत आहे सर मी कुलवंत आहे कुलवंत हा पण मी जातीवंत आहे मी जातीवंत <laughs> आहे तू काय बोलतोस ते एकदम अशी सॉलिड गरज असते त्याला काय म्हणतात गरज बनत म्हणतात त्याला मी गरज बनत आहे मी गरज बनत शब्द बोलतात तुझी ऐक तू जा, जा। सर सर असं करू नका तीन चार मार्काचा सवाल आहे सर मला फास्ट करा सर तीन चार मार्कासाठी सर असं नाही रे बाबा असं नाही हो सर माझ्यावर असं अन्याय करू नका मला नाही मला तीन चार मार्कर मी पाय नाही कर मी नाही सोडणार प मला पास कर मला पास करा मला मी नाही सोडणार हे बघ तीन चार मार्काचा प्रश्न आहे ना ठीक आहे ठीक आहे तो तीन चार मार्कर ठीक आहे रडू नको पाय पाय सोडा पाय सोडायचं काय वेडे पण झाली इकडे तीन चार मार्काचा प्रश्न आहे ना तीन चार सोडायचं ठीक आहे ठीक ठीक हे करतो ठीक आहे थायक वाट प्लीज पास कर मला हो नाही धरलाय पाय इथं धरलाय हा पाय ते पेपर कसा चेक करणार कुठे पेपर आहे तुझा कळणार कसा तफास तफास त्याच्यावर लिहिले की जय जे असत जास्त वेळ नाही घाला हा हा बघा हा, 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 हा माझा फेफर हा तुझा पेपर आहे हा माझा फेफर आहे हा पेपर तुझा आहे हा हा पेपर चेक केल्यानंतर मी पेपर चेक करणं काल थांबवलं होतं एवढा मी पेपर सॉलेट नाही फालतू पेपर लिहिला घाण पेपर लिहिला असतो काय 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 हे काय लिहिलं ही जे काय फालतू बोला ना आपल्याला काय फालतूगिरी केलीस तू ह्या पेपर तपासण्यामुळे काल माझा बायकोशी भांडण झालं जरा ब्रेक मिळावा म्हणून खाली गेलो तर सोसायटीच्या अध्यक्षापर्यंत मारामारी केली शंभर मार्काचा पेपर तुझी लायकीने एक फक्त मार्क मिळालाय तुला एवढून अर्धा मार्क वाढवून दिला तुला तू तीन चार मार्क वाढव सांगतोस तीन चार मार्काने काय होणार आहे काय होणार तीन चार मार्काने सर मार्का <laughs> तीन चार मार्क वाढवा म्हणजे चौतीस मार्क वाढवा ना तुमच्या दिमाग मध्ये घुसत नाही का टोटल होणार साडे पस्तीस लाज वाटत नाही ना चौतीस मार्क मागतोस काय हे काय लिहिलेस तू हे काय हिल मी पेपर चेक केला काय लिहिलंस तू हे काय लिहिलंस काय विचारलं होतं हा गो गा शिरवाडकरांना काय म्हणाल काय लिहिलेस तू हे सोप आहे काय लिहिलेस वाच आओ आखे निकाल गोंटिया खेळू गा गोटिया, गोटिया। <laughs> क्राईम मिनिस्टर गोगो आओ हे गोगा कॅनेक्ट तुला काय मास्टर गोगो वाटले <laughs> क्राईम मिस्टर गोगो वाटले तुला काय चालू फालकुगिरी गोगा नाही कॅनेक्ट करेम आहेत सिनेमा तर तेच दाखवलाय ना हा सिनेमा ना एक सेकंड से, हे काय हे काय का लिहिलंस तू इथे विचारलेला प्रश्न राजा अशोक प्रजेला काय उपदेश करून म्हणाला काय लिहिलंस तू हे छन पकैया छन पकैया छन पकय छंद असं राजा अशोक म्हणाला राजा अशोक कोण सांगा मला राजा अशोक कोण दन पकैया हम पकैया तुम लोग आ, सब लोग काही पेटवेन ना अरे अशोक कुमार नाही चक्रवर्ती सम्राट राजा अशोक माहितीये का तुला का हो हो काय सॉरी हा मला वाटलं ते आपले काय वाटलं तुला एक पहिली गोष्ट हे जे उतारा आहे हे वर उतारे दिले ते वाचून तुला प्रश्नांची उत्तर लिहिता येत नाही काय सांगताय वर उतारे आहेत मला वाटलं तारे आहेत नुसते वर उतारे पण आहेत हुशार आहेस रे तू शिक्षणापलीकडे बरंच शिक्षण झालंय तुझं अरे साधा उतारा वाचून लिहायची अस उत्तर एवढं साधं सोपं तुला कळत नाही असं असतं ते असंच असतं मला वाटलं ते डेकोरेशन म्हणून काहीतरी लिहून ठेवलं वरती काहीतरी करून ठेवलंय अरे जा ना बाबा काय करू तुझं मी सर मला फास्ट करा सर अरे फास्ट मला फास्ट लावायची पाहिजे तुला पास केलं तर कळलं का नाही नाही मला ना, एक्सपर्टर आपण हे बोलूयात बद्दल फार त्रास झालाय मला याचा हा हा हे तू काय लिहिलंस ते माझा आवडता कवी कोण काय लिहिलं असतो हे मांगी कवी हे मगी कवी दिली आवडता कवी हे विचारलेलं तुला मला जाम आवडते ती म्हणून लिहिलं तुला आवडते अहो माझी मैत्रीण नाही ती मला वाटलं तुम्ही मला फेफर मध्ये म्हणून मग लिहिलं मी हे कशाला विचारू मी मला माहिती आहे का अधून मधून पावसाळ्यामध्ये तीन चार कविता ती टाकत असते मग बरोबर कविता करत इथे पेपर वर कशाला बसला असतो आणि तुला एक प्रश्न विचारला होता की आपल्या घरातला कचरा उचलण्यासाठी महानगरपालिका अध्यक्षांना पत्र लिहा तू काय लिहिलंस उत्तर कचरा झालाय उचला एवढा <laughs> कचरा <laughs> <laughs> कुठे झालाय किती झालाय ठिकाण काय दिनांक काय वार काय काय लिहायला नको एवढं लिहायला लागतो आमच्या एरियामध्ये तसं नाही आम्ही दादांच्या ऑफिस मध्ये जातो दादांना सांगतो हो दादा आपल्या एरिया मध्ये कचरा झालेला आहे लगेच कचऱ्याची गाडी आहे ती उचलून कचरा घेऊन जाते <laughs> मग एवढा कचरा समजून तुला उचललं तर तु कारण तू कचराच आहे तसा पण मला काय माहिती एवढं लिहायला लागतं आम्ही असं दादांच्या ऑफिस मधली लिहित बसत नाही अरे मूर्ख माणसा मार्क्स कमावे लागतात भीक मागून मिळत नाहीत मेहनत करावं लागते कळलं ला का तुला बाळा मी जाण टाकली आहे सर मी जाण टाकली आहे सर माझ्या जिंदगी मरणाचा प्रश्न आहे बरं सर चला तुमचं नाही माझं नाही बघ पक... मी काय म्हणतो निबंधामधले मार्क्स वाढवून टाका तुम्ही मी तुम्हाला इकडे चार पाच आयटम करून दाखवतो निबंधाच्या बादत आयटम हे कुठलं समीकरण आहे oh, माझ्या एरियामध्ये फेमस आहेत आयटम तुम्हाला आवडतील तुन। खुशीने नको तुम्ही ऐका अरे पण तीन चार आयटम करून दाखवतो तुम्हाला आवडले तर मार्क्स वाढवायचे तुम्ही शत्रुघ्न सिंधचा कुत्रा कसा बुंगणार माहितीये का होतगिरी नाना पटेकरांचा कुत्रा कसा बुंगणार हे बघ बाळा तुझी फालतू ऐका ना माधुरी दीक्षितच्या दरवाजा उघडण्याचा आवाज कसा येणार आहे हे सगळं थांबव आता डोकं फिरायला लागेल आवडलं असेल तर निबंधाचे मार्ग वाढवा ना तुम्ही सर निबंध निबंधाचा विषय काय होता पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून पृथ्वीचा रास तू काय लिहिलं उत्तर भात नाही झाला तरी चालेल पृथ्वीवर राहस अरे पर्यावरण वेगळं आणि वरण भात वेगळं आणि रास नाही रास रास हा शब्द आहे जो तुझ्या बुद्धीचा झालाय रास मी नाही पण सर सर माझ्या आई वडिलांकडे बघून तरी मला पास करा सर पण मी कशा करता पास अभ्यास केला नाही तू मी नापास झालो ना तर माझ्या आईला आईला तिसरा अटॅक केला आई आईला <laughs> असं म्हणावं लागेल मला हो आईचं काय खरं नाही तुम्हाला सांगतो आईला आता झेपत नाही हो आणि माझ्या बापाला पण आता झेपत नाही म्हणतो दिवसाला दोन दोन क्वार्टर देशीच्या पितो ओ परीक्षा असली ना की एक क्वार्टर एक्स्ट्रा पितो मला परीक्षा केंद्रावर सोडायला येतो माहिती येतो आणि मग जाताना गाडीने जातो गाडीने जातो पोलीस लोक त्याला गाडीने सोडायला जातात झेपत नाही हो झेपत नाही त्यांना झेपत नाही मला झेपत नाही करा ना करा आता फास हो। फास मला फास्ट करा माझ्या आई वडिलांकडे बघून तरी फास्ट करा नाही बघ कसं आहे तू काहीच लिहिलेलं नाही म्हणजे मला बघ एवढंच फक्त लिहिलेस तू बाकी सगळं आहे रे आहे रे सगळं नाही मला मला लिहायचं होतं मला लिहायचं होतं सर मला लिहायचं होतं मी लिहिणार होतो मग पण मला वेळ नाही पुरायचा सर वेळ का मी बाकावर बसायचो खिडकीतून बाहेर एक टक बघायचो कोणाकडे माझ्या बापाकडे का तो सरपटत पोलिसांच्या व्हॅन पर्यंत पोचला का मग मी पेपर लिहायला सुरुवात करायचो म्हणून मला वेळ नाही पुरायचा ठीक आहे अच्छा दुःख समजून घ्या व्हायचंय म्हणून सांगतोय तुला कशाला भाव दिला व्हायचंय सर म्हणून मला लिहायचो मला मला सगळी उत्तरे येतात हा तुला सगळी उत्तरे येतात म्हणजे त्यावेळी तुला वेळ पुरला नाही मग नाहीच ना म्हणजे उत्तरं डोक्यात आहेत तुझ्या आहेत ठीक आहे एक काम कर हा, हा। ही करेपन आहेत ना याच्यावर ही, ही प्रश्नपत्रिका आहे ना याची उत्तरं म्हणजे विषय संपून मलाही गिल्टी वाटणार नाही तुला पास करताना नाही का प्लीज मी लिहितो सर एक काम करा सर तुम्ही ते माझ्या मागे बस कशा करता बस माझी सवय तशी हे बघ फालतू की नको नाही नाही खरंच सांगतो शपथ बस तुम्ही बस मागे मी लिहितो पटकन लिहितो दुसऱ्याच काय दुसऱ्याच कुठलं नाही कुठला दुसऱ्याचं सांग मला विचारतो मला विचारतो दुसऱ्याच मला विचारतो मग हं त्या बाकारत मुलगा बस मुलगा बस काय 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 चालले तुझी लायकी नाही नाफासच झालं तू नाफासच हो जा ना, ऐक मी फास होणार या वर्षी फालतू करू नको मला काय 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 करतोस आमचे आमचे जागरूक व्यवस्थान है ना हगडपंप बाबा त्यांची उदी आईती ऐका ऐका असं नाही म्हणून नये लावा तुम्ही हा ही उदी लावा आणि एकशे एक वेळा तुम्ही म्हणा हगडफंब बाबा की जय मम्मी फास्ट होणार बघा त्यांच्या फटके देईन तुला नाही नाही ऐकाय ना, नेकी नेकी तो, नेकी नेकी तो। ना, ना सर मला सांगतोय तुला डोकं ए सांगतोय ना आपण शांतपणाने आपल्याला फास्ट कर आपल्याला फास्ट कर बघ तुझी भाषा बदलत चालली लक्षात घे कशाला आता सगळं बदलेल माहिती आहे काय हा हे आहेत ना हे काय करतो तो हगडबंबांचे मंतरलेले तांदूळ आहेत कळलं मग पासून सांगतोय आता ना हाडबंब बाबांचे तांदूळ इकडे टाकून ठेवतो मला फास्ट केल्याशिवाय जर ह्या तांदळाच्या बाहेर पडलात तर तुमचा नायनाट होणार सत्यानाश नाश होणार तुमचा बघा आता तुम्ही हा तुमचं मरण आठळ आता मला फास्ट केल्याशिवाय तुम्ही ह्या तांदळाच्या बाहेर पडू शकत नाही बाहेर पडलो तुम्हाला नायनाट होईल नायनाट होणार ह्याच्या आतमध्येच मारतो तुला